मी शीतल इंगळे, viraj aaicha ladka ह्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज मी छोले भटूरे बनवणार आहे. मी त्यांचं तुम्हाला साहित्य दाखवते. मैदा, दही, साखर, सोडा, बेकिंग पावडर हे सगळं मी साहित्य टाकून पीठ मळून घेणार आहे. आता छोले भिजून ठेवले. आता हे मी पाण्यामध्ये सगळं उकडायला टाकणार आहे. चहापत्ती, तेजपत्ता, 3 लवंग, 2 दालचिनी आणि 3 काळी मिरी हे सगळं मी पाण्यात टाकते. हे बघा, हळद, गरम मसाला, कांदा लसूण मसाला, धनिया पावडर, जिरा, कसुरी मेथी, लाल मिरची पावडर, कोथिंबीर, आलं, 2 मिरच्या, 2 टमाटर, 2 कांदे हे मिक्सरला बारीक करून घेणार आहे आणि अनारदाना आणि चवीपुरतं मीठ. पण ह्याच्यामध्ये चहापत्ती, लवंग, तेजपत्ता हे सगळं उकडून घेतले. का उकडून घेतले? का की माझ्याकडे जाळी नाही आहे म्हणून मी हे डायरेक्ट शॉर्टकटमध्ये केले. आता हे गाळणार, गाळून सनी आपले चणे काळे होणार. आता हे गॅसवर ठेवते मी आणि एक तांब्यावर पाणी टाकते. आपले चणे काळे होणार आणि चवीपुरतं मीठ टाकते. लावते. 4-5 सीट्या देऊ आपण कुकरच्या ढाकणाला. आता आपण झालं पीठ मळून घेऊया. मी चाळून घेतलेलं आहे. आता बेकिंग पावडर टाकते 1 चमचा आणि हे बघा एवढाच अर्धा चमचा पण कमी सोडा टाकते. साखर टाकते, 1.5 चमचा साखर टाकली मी. आधी सगळं मिक्स करते आणि चवीपुरती मीठ. आता सगळं कालवते चांगले व्यवस्थित. थोडंसं तेल टाकते, जास्ती नाही टाकले मी तेल, कारण की नंतर पण आपल्याला तेल टाकायचं आहे. दही टाकते, 2 चमचे तेल टाकते, थोडंसं वरती गरम करायला लावले. हे आपले चणे आहे ना असे काळे झाले बघा. आपल्याला छोले भटुरे बनवायचे ना, त्यासाठी असे काळे चणे पाहिजे. हे बघा शिजले चणे, हे बघा चणे आपले शिजले. आणि आपले हे मसाला रेडी झालेला आहे. कांदा, अद्रक, मिरच्या, टमाटर हे सगळं रेडी आहे. आता हे सगळे मसाले मी यात टाकणार. खडे मसाल्यावर काही टाकायचं नाही, कारण की आपण सगळं टाकलेले आहे. आपले मसाल्यांना ऑइल सुटले, हे बघा. आता मी हे सगळे मसाले टाकते. भटुरे, छोले भटुरे आपले झालेले आहे. आता आपण पुऱ्या घेऊया. चांगली अजून उकड येऊन द्या. पीठ चांगलं फुगले आहे. आता आपण ह्याच्या पुऱ्या करायला घेऊ. आता मी तेलात टाकते आणि या सावकाश टाकायचा आपल्या लागतं. हे बघा टम्मक फुगले. हे बघा, हे बघा भटुरे आपले चांगले भटुरे आपले झालेले. हे बघा अशी टम्मक फुगलेली आहे भटुरे. आता आपण काढून घेतलेले. आता दुसरं पण एक टाकून बघूया. हे बघा दुसरं पण मी टाकते. सावकाश टाकायचा, घाई करू नका. हे बघा स्वतः झालेली आहे भटुरे. छोले भटुरे रेडी झालेले आहे. हे बघा अशी मग पुरी आपली फुगलेली आहे. हे बघा तुम्ही घरी पण बनवा, पोरांना देखील चारा आणि सर्वांनी खावा. माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि फॉलो करायला विसरू नका.